मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान नाहीये. त्यामुळे मान्सून गेल्या सहा दिवसांपासून एकाच भागात मुक्कामावर आहे. मान्सूनचे प्रवाह मंदावल्याने राज्यात पावसाचा जोरही कमी झाला. पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात मान्सून गेल्या सहा दिवसांपासून एकाच भागात आहे. मान्सूनचे प्रवाह मंदावलेत, त्यामुळे मान्सूनमध्ये प्रगती नाहीये. मान्सून राज्यात मुंबई, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय. त्यानंतर मान्सून पुढे सरकलाच नाही. मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट भागात होती. मान्सूनची वाटचाल कधी सुरू होईल याविषयीची हवामान विभागाने माहिती दिलेली नाहीये. मान्सूनचे प्रवाह मंदावल्याने राज्यात पावसाचा जोरही कमी झाला. मागील पाच दिवस राज्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडल्या आहेत. जोरदार सर्वदूर पावसाची नोंद झाली नाहीये. असं असलं तरी राज्यात पुढील पाच दिवस काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस हलक्या पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार सरींचीही शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. कोकणातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर राज्यात काही ठिकाणी मात्र जोरदार सरी पडू शकतात असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.